कोण रे तुम्ही?
आम्ही वैतागवाडीचे चंगू मंगू आहे. तुम्ही कोण, इकडे कुठं चाललाय?
चालेल मी मसनात, तुम्हाला काय करायचंय?
हं? आम्ही वैतागवाडीचे चंगू मंगू आहे. आमची गाडी घेतल्याशिवाय पुढे कोण जात नाही.
अ, तुम्ही काय सरपंच आहे का इथले?
नाही नाही, पण तुम्ही पाहुणे कोण आहे?
मग
ते आलत्या, त्या मला म्हणलं की काय झालं पाहुणं, लय दिवस झालं पाळण्याच हालत नाही. मग हिंडलो की अख्ख्या गावात, ज्याला नाही त्याला विचारलं पाळणा आहे का पाळणा आहे का, त्यात माझं काय चुकलं?
अरे का तोंड्या, अरे असं गावात कुणाच्या पण दारात पाळणा हालत नसतोय. ए काशे, अरे तुला पण कळत नाही होय पाळणा कसा हलतोय तो?
अहो आबा, माझी काय चूक आहे? तुम्हीच असलं गळ्यात लोडणं बांधून दिलंय. अहो आम्ही आताच जायचो होय.
आत्ताच्या आत्ता जायचं. आणि वय मला तिकडे गेल्यावर आनंदाची बातमी लगेच पाठवायची.
हा.
काय कुठली? हा आलं गाव सांगतो तेवढं येडा नाही का? काय रे चिचुरड्यांनो, तुमचं काय काम इथं?
हनुमान बघाय चाललोय.
हानिमून बघायला चालला?
हा.
अरे उतरा तुमच्या आईला, हानिमून बघायला चालले. उतरा खाली आधी. हा दादा, आता गाव मागे लागायच्या आधी लवकर निघा.
बरो फूल बरसाओ मेरा.
ए यार गप्पा.
लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एकही दार. काय सांगता? लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एकही दार. लाडीगोडी करून आणतोय धरून, लाडीगोडी करून आणतोय धरून सासरची बैल जोडी. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.